मोतेवारचा मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
महेश मोतेवार मुर्दाबाद, मुर्दाबाद, महेश मोतेवारला अटक!
मोतेवारचं करायचं पैसा. समृद्ध जीवनचा पैसा, समृद्ध जीवनचा पैसा,
समृद्ध जीवनचा पैसा, पैसा आमच्या हक्काचा, पैसा आमच्या हक्काचा. आगे बढ़ो. धन्यवाद.
हा अभिमान त्याच्या स्वार्थासाठी नाही, आपल्या सगळ्यासाठी म्हणून ते राजे ते जगतात. त्यांना ईश्वरच्या यश मिळावे आणि माणसावर येणार आहोत यासाठी माणसाहेब खरं खंबीर आहेत. खरं म्हणजे आपल्याला यश आलेलं नाही, तर होतं काय असं, प्रत्येक जण म्हणतो आज मिळतील, उद्या मिळतील, हे देईल, ते देईल, हे आपल्या अपेक्षा असत्या. पण खरं म्हणजे पैसे मिळत नाही. त्यामुळे आपण जर पुढे रस्त्यावरती आलो, मगाशी मॅडमने सांगितलं की तुम्ही जर बोलला असला, तुमच्या भावना व्यक्त केला तर पैसे मिळणार. तर या ठिकाणी आपण पुन्हा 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 एकाला आपल्या ग्रुपमध्ये लोक असतील तर आपल्या सिनियर ज्युनियर, सिनियर म्हणण्यापेक्षा ज्युनियर लोकांना एकत्र करण्याचा प्रयत्न आपण करू. लोक आपल्याला विचारणार, सिनियर विचारणार नाही. सिनियरवर तुम्ही कधी फोन करून बघा, सिनियर तुमचा फोन उचलतो बघा, कारण तो पैसे मिळवतच नाही. तर आपला काय विषय आहे, आपण लोकांच्या अडचण आलो तर हा मंडप तो माणसाहेबांनी गेले 4 दिवस हा उभारला, तर त्यांनी खर्च किंवा प्रशासक अधिकाऱ्यांना भेटून त्याची परमिशन घेऊन त्या सगळ्या गोष्टी कर.
10 वर्षापासून समृद्ध जीवनमध्ये गुंतवलेले पैसे लोकांचे परत मिळत नाहीत. याच्यावरती लिक्विडेटरची नियुक्ती झाली, सक्षम प्राधिकाऱ्याची नियुक्ती झाली. तपास अधिकारी म्हणून पुण्याचे गुन्हे अन्वेषण विभागाचे DYSP ह्याचा तपास करत आहेत. 10 वर्षापासून आमचे पैसे मिळणं गरजेचं होतं 10 वर्षापूर्वीच, परंतु अद्याप पैसे मिळाले नाही. त्यामुळे आम्ही महाराष्ट्रातून सर्व पीडित गुंतवणूकदाराच्या वतीनं अनेक आंदोलन केले, मोर्चे काढले. त्याचाच एक भाग म्हणून आज आझाद मैदानामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना निवेदन देऊन आम्ही या ठिकाणी जनसंघर्ष समितीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातून सर्व प्रतिनिधी या ठिकाणी येऊन हा आजचा एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि प्रशासनाला आम्ही आज आव्हान करतोय की आमचे पैसे, आमच्या हक्काचे पैसे, जे की आम्हाला कुठलं काही वेगळा निधी उपलब्ध करून देण्याची गरज नाही. आमची मालमत्ता जी महेश मोतेवाराच्या समृद्ध जीवन फूड्स इंडिया लिमिटेड, समृद्ध जीवन मल्टी स्टेट आणि प्रॉस्पेरिटी ऑफ इंडिया अशा वेगवेगळ्या कंपन्यामध्ये आमचे सर्वांचे पैसे फसलेले आहेत. त्याच्यावरती कारवाई झाली आहे आणि MPID कायद्याअंतर्गत, गुंतवणूकदाराच्या हित संबंधी कायद्याअंतर्गत हे सर्व मालमत्ता ताब्यात घेतलेल्या फक्त विक्री करून त्याचे आम्हाला पैसे देणं गरजेचं असताना जर जाणून बुजून प्रशासन अशा प्रकारे टाळत असेल तर हा कुठंतरी घोर आमच्या सर्व गुंतवणूकदाराचा अपमान आहे. आणि म्हणून आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे गृहमंत्री, त्यांच्याच विभागाच्या माध्यमातून ही सर्व कारवाई झालेली आहे. तर त्यांना आमची विनंती आहे की लवकरात लवकर या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्याला आदेशित करून आमचे पैसे आम्हाला परत मिळवून द्यावे. अन्यथा आज आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन जर या ठिकाणी करत असलो तर येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर आमचे पैसे नाही मिळाले, याच्यावरती प्रोसिजर नाही झाली तर महाराष्ट्रात आम्ही उग्र आंदोलन करून या सरकारला झुकल्याशिवाय थांबणार नाही, अशा प्रकारचा इशारा या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही देतो. धन्यवाद.
तो दारात त्याला एक भाकरी येतात, तो आपलं जातो. पण हा कुत्रा आज अजूनही ज्यावेळेला जेलमध्ये होता त्यावेळेला एखाद्या गोगलगाईप्रमाणे.
आम्ही पुण्याला गेलो, महेश मोतेवारशी भेटलो. आता चांगला अध्यक्ष मिळालेला आहे. माने साहेब एक चांगला अध्यक्ष आहे. आता आम्हाला एक आशेची किरण आम्हाला सापडलेली.